राज ठाकरे यांना कुणीही अडवू नये, राज्यात आंदोलन नाही असं आवाहन मनोज जरांगेंनी मराठा आंदोलकांना केलेलं आहे. वेळ आली तर मुंबईत जाऊन गचांडी धरून जाब विचारू असा गर्भित इशाराही जरांगेंनी दिलाय. मुंबईत जाऊन मराठ्यांची ताकद काय आहे हे दाखवून देऊ असंही ते म्हणाले. तर काल राज ठाकरे यांच्या बीड दौऱ्याबाबत जे आंदोलन झालेलं आहे, सुपारी त्यांच्या गा-, गाडीवर त्यांच्या सुपाऱ्या फेकण्यात आलेल्या होत्या, त्या संदर्भात बोलताना वेळ आली तर मुंबईत जाऊन गचांडी धरू, राज ठाकरेंना मात्र कोणी अडवू नये असं जरांगेंनी म्हटलंय.
मी पहिल्याच दिवशी सांगितलं की अडवायची गरज नाही, कोणी अडवू नका, राज्यात आपलं आंदोलन सुरू नाही, उगाच उगाच अडवू नका, काही गरज नाही. मराठ्यांनी अडवायचं ठरवलं, ज्या जाब विचारायचं जर ठरवलं तर मुंबईत जाऊन मराठा यांच्या गचुरात धरून जाब विचारू शकतो, एवढी क्षमता मराठीत आहे आणि ते तुम्हाला दिसत. आता बऱ्याच जणाला मराठ्यांची ताकद कमी झाली का काय, अं, मराठ्यांना पाठिंबा आहे का नाही काय, ते मुंबईत बी जाणार आहेत आणि तिथे बी ये म्हणा तुला दाखवतो तिथं मुंबईत सुद्धा किती मराठी आहे.
Zee twenty-four Taas.